न्या जात.
सगळे लय पाणी आहो.
असे झाडाखाली पडलेले भरपूर नारळ पाहिले आणि फांद्या नारळाच्या पाहिल्या की काळजात धस्स होतं का ते नक्की पहा.
Welcome back to my channel. Good morning. आज खरं म्हणायला गेलं तर सकाळी मी 8:30 वाजता ब्लॉग शूट चालू केलं आहे, कारण ना आपल्या गोडाऊनच्या जी पाठीमागं जी आंब्याची नारळाची जी झाडं होती ना, तर त्याची छाटणी चालू आहे. नारळाच्या झाडाचे सगळे नारळ काढून घ्यायचे चालू आहेत आणि सोबत आंब्याची छाटणी चालू आहे. माझा खूप दम भरला आहे, कारण अगोदर मी ते शूट घेतलं आणि परत हे शूट घेतलं, <laughs> गडबड होती त्याच्यामुळे. आणि सकाळची धावपळ दगदग चालू होती आणि मग त्याच्यातून आले पटकन, म्हणलं शूट घेऊया, तुमच्यासोबत असा एक्सपिरियन्स मला शेअर करता येईल इथला. तर तुम्ही कंटिन्यू पहा, मी तुम्हाला दाखवते. आले मी झाडाखाली, एक मिनिट.
आणि खूप दिवस झालं ही जी मोठी आंब्याची झाडं आहेत ना पाठीमागची, तर ती छाटायची राहून गेली होती. आणि इकडं शेवग्याचं झाडसुद्धा छाटलेलं आहे बघा, चिक्कूसुद्धा छाटायचा होता अजून. आणि मग पाण्याचे नारळ पण बरेच दिवस झाले आता घरी नव्हते जास्त करून, त्याच्यामुळे मग तेही यांनी गोडाऊनच्या वरती चढून उभा राहिले आणि मग तिथून काढलेले आहेत बघा खाली. आणि ते नारळ पण काढायला जे आपण झेलणी आणली होती ना आंब्याच्या सीझनमध्ये, तर त्या झेलणीला त्याचं पुढचं काढलं होतं आणि त्याला करवत लावला, असं जॉईन केला आणि मग त्यानेच असं ते नारळ पण इकडे हे काढत होते. आणि इकडं आंब्याच्या झाडावरती तुम्ही बघितले एक जण आहेत बघा, तर ते आंब्याच्या मोठ्या मोठ्या ज्या फांद्या होत्या तर त्याही ते तसेच कट करत होते त्यानं. आणि इथं हे बघा, इथं नारळाच्या तर फांदी यांनी कट करायला लागलेले आहेत बघा, किती लांबून कट करतायत. आणि बघू शकताय तुम्ही आता बघा एकदम जोरात खाली पडते कट होऊन. म्हणजे जे नारळाचे जे फांद्या होत्या ना, ज्या परत हवेनं वगैरे पडल्या असतात, तर अशा काढलेल्या ज्या वाळलेल्या होत्या त्याच.
भरपूर निघालेत की नारळ.
तर आत्ता वरचे सगळे नारळ काढून झालेले आहेत बघा. आता इथं सगळे खाली पडलेले आहेत, तर ते आता सगळे आता गोळा करून घ्यायचे आहेत. आणि इथं बघा शेवग्याचं झाडसुद्धा पूर्ण असं छाटलेलं आहे. हा आपला देशी शेवगा आहे. ह्याच्या शेंगा खूप जास्त छान आहेत चवीला बरं का. आणि मग आता ते भरपूर उंच गेलं होतं वरती, त्याच्यामुळे वरच्या बाजूनं वगैरे असं पूर्ण छाटणी त्याची करून घेतली व्यवस्थित अशी. आणि आता हे बघा, आता नारळ तुम्हाला दाखवते मी जवळून. तर सगळे आता काढून वरती घेते. खूप मोठे मोठे आहेत आणि पाणी भरपूर असल्यामुळं नारळामध्ये खूप ओझं लागत होतं उचलताना सुद्धा. आणि हे बघा इथं आता मी आहे उभा, हे गेलेत पलीकडच्या साईडला, तर म्हणलं इकडून थोडंसं घेऊ व्हिडिओ.
बाय ओ बाय, त्या पलीकडे खालच्या बाजूला ती पलीकडे फोकार फोकार बघून काढा.
औ. कुठले?
ती खालच्या बाजूला बांधावर आहे ती.
इथंच काढायला लागले.
हा लय आणि खाली लय लांबून गेली खाली, ती बी काढा.
हे बघा इथं असं एकदम जे वरती गेलेल्या फांद्या आहेत ना, तर त्या कट करायच्या चालू आहेत. झालं का?
झाली आहे अजून.
घाम निघाला.
ही झाड आहे.
ओके.
चिक्कूची कशी कटी
चिक्कूची लय भारी केले, वरण पूर्ण टकलं केलंय त्याला, डोक्यावर केसच ठेवली नाही ती, जांभळीच्या झाडासारखं. हे वा कुठे गेले हो? काय खरं आहे, एवढं सुद्धा उचलत नाही
न्या जात.
सगळे. लय पाणी आहो फुले. किती निघत्याला हो सगळं हे?
काय?
नारळ 2-3 कॅरेट भरतील या, 2-3 कॅरेट.
30, 25-30 असतील.
ती वर वर टाक सगळे, टाक वर सगळे.
आणि हे असे अस्ताव्यस्त पडलेले सगळे नारळ आणि नारळाच्या अशा फांद्या बघितलं की लॉकडाऊनचे दिवस आठवतात आणि मग मन भरून येतं. कारण लॉकडाऊनमध्येच आम्ही आमच्या घराच्या जे साईडला भोवताली ना एक 20-25 नारळाची झाडं होती आणि मुलं अशी नारळाच्या झाडाखालून खेळायचे, मग नारळाच्या फांद्या पडायच्या, नारळ पडायचे, म्हणून सेफ्टीसाठी आम्ही ते सगळे नारळ काढले होते. आणि आज हे सगळे पडलेले नारळ आणि फांद्या बघितल्या आणि तो सीन आठवला आणि खरंच खूप वाईट वाटलं.
माझ्यापाशी येत नसतो किती टाकतील, माझ्यापाशी येत नसतो.
बघा टाका हो जाओ.
मॉडेल कुठनं तर टाक. किती झाली? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 21 22 23 24 25 40 एक झाली. नाही नाही सगळेच एवढले नाही ते.
तिकडचे काढली तिकडे त्या तिकडे आहेत.
किती तक दोन आहे झाली बाई पोकळा.
एवढे नारळ
लय पोकळा झाले, एवढं केलं नव्हतं आपण मागच्या वेळेस.
सगळं आता पूर्ण भरले, भरगच्च झाले, सगळं उचलून ठेवायचं आहे. गोळा करायला लागेल, छाटून झालं. शेवगा तर पूर्ण छाटून टाकला केला. हो हो, चालायला सुद्धा येई नाही जायला इथनं. पूर्ण छाटले का तिकडच्या झाडाचा आग्या मोहळ कधी जाणार आहे काय माहिती. हो हो, हे बघा इकडं सगळं छाटून टाकले आहेत आंब्याचं. पुन्हा सगळं झाल्यावर मी दाखवते नंतर तुम्हाला. ट्रॉलीत भरून न्यायला लागलेत बा तिकडं आता. <laughs>
झाडांची छाटणी केल्यामुळं थोडीशी आता झाडाखालची सावली थोडी कमी झाली, पण छाटणी करणे गरजेचं आहे ना, त्याशिवाय परत पुढच्या वर्षी फळ कसं व्यवस्थित लागणार. आणि आता एकदम अशी हवा खेळती राहते. आणि इथं बघा आता हे फांद्या ज्या मोठ्या मोठ्या आहेत तर त्या आता सगळ्या ट्रॉलीमध्ये भरून आता तिकडं जे आपल्या पलीकडच्या प्लॉटमध्ये नेऊन तिकडं ठेवून येतील आता. आणि त्या चिक्कूच्या झाडाचा जो फांदी होती ना ती खूप मोठी होती आणि ट्रॉलीमध्ये बसत नव्हती, तर त्याला ते कुऱ्हाडीने कट करून घ्यायला लागले होते. आणि इकडं आता बाकीचं आणायचं सुरूच होतं. आणि आता हे सगळं जे काय राहिलेल्या फांद्या होत्या छाटणी करून तर ते सगळं आता ट्रॅक्टरमध्ये भरून असंच घेऊन जातील. आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही किती मोकळं आणि सुटसुटीत झालेलं आहे आता. आवळ्याचं झाडसुद्धा वरनं असं छाटलेलं आहे बघा वरच्या बाजूने, म्हणजे त्याची उंची खूप जास्त वरती जात होती, त्याच्यामुळे फक्त वरचं काढलेलं आहे.
चला मग असं छाटणी झालेली बघितली, असं सगळं पडलेलं बघितली, करमतच नाही. अजून बाकीची झाडं पण छाटायची. हो हो, चला मग कसा वाटतं तुम्हाला आजचा आपला छाटणीचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.